हाय.
हाय.
ऋतू बघा, ऋतूला बघितलं, ऋतू मला मदत करतो जेवण बनवायला. आता मला ना भाजी बनवायची आहे. हे बघा, आळूच्या वड्यांची भाजी बनवायची. मसाला तयार करून ठेवलेला आहे बघा, दिसतोय. सगळं भाजून घेतलंय, खोबरं, कांदा, अद्रक, लसूण, लाल तिखट, धने पावडर, मीठ, कोथिंबीर.
चला.
ऋतूला सुट्टी ना, ऋतू मग मस्तीच करणार ना आज. चपाती भाजी बनवून झाली आहे, ऋतूसाठी भात बनवायचा आहे. हे बघा ऋतू दिसतोय का तुम्हाला? हे बघा ऋतू कसा दिसतोय. ऋतू
छान.
विचार, जेवण झालं का तुमचं?
जेवण झालं.
हे बघा.
मम्मी.
हे बघा ऋतू दिसेल तुम्हाला. हे बघा. आमच्या इथून ना खूप ऊन येतं, सूर्यप्रकाशामुळे ना सगळं बंद करून किचनमध्ये काम करायला लागतं. हे बघा, ऋतूला ना पाणी प्यायचंय. दिसता ऋतू? आज क्रिसमस बोल, हॅपी क्रिसमस. सर्वांना हॅपी क्रिसमस.
Happy Christmas.
हे बघा ऋतू किती आगाऊपणा करतो घरात.
Happy Christmas.
सर्वांना क्रिसमसच्या
सर्वांना क्रिसमसच्या
हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
चला आता आपण रेसिपी बघू हा.
हा.
चला. हे बघा, बारीक वाटण करून घेतलं. आता आपण तेल घालू. त्यामध्ये हा वाटलेला मसाला वाटण तेलामध्ये चांगला परतवून घेऊ. खूप टेस्ट लागते ही भाजी.
हा बघा, मटन मसाला आहे. आपण याच्यामध्ये कोणताही मसाला ॲड करू शकतो. मटन असलं, चिकन, असं काही नाही की नाही टाकायचं. गरम मसाला टाकला आहे मी, पण थोडा फ्लेवर वेगळा येतो याच्याने.
तुम्हाला ताट देतो. असं, असं.
बघा, त्याला खूप छान तेल सुटलेलं आहे. ऑरेंज.
कोणती?
तुला सगळं ऑरेंज कलरचं आवडतं आणि तू केक ऑरेंज कलरचा, चॉकलेट ऑरेंज कलरची, कपडे ऑरेंज कलरचे, खेळणी ऑरेंज कलरची.
हा. खेळणे ऑरेंज कलर.
बोल रितुल, काय सांगतोय? रितुलची एक्झाम जवळ आली ना. हे बघ, दाखव, सांग, माझी एक्झाम आहे.
आणि येऊ लागते ना मम्मी.
हो, रितुलची एक्झाम जवळ आली, रितुलचा बर्थडे जवळ आला. एक्झाम मध्येच बर्थडे.
नाही, माझी बर्थडे नाही आहे, माझी झालं बर्थडे.
तुझा बर्थडे ना 30 डिसेंबर, 30 डिसेंबरला.
किती?
30 डिसेंबर.
मला ते किती?
हो. हे बघ हे.
ये.
हो, हे बघा.
खातो का तुम्हाला? तुम्हाला पाहिजे रे?
हे बघा, ऋतू लवकर जेवण बनवणं शिकून जाईल, है ना ऋतू? माझं बघतो ना तो, किचनमध्ये असतो माझ्या मागे. किचनमध्ये कपडे धुवाय, मशीन लावल्या बाहेर काढू, जेवण मदत करतो, झाडू मारताना मदत करतो.
मम्मी, किचनला हे मशीनला टाकायचं ना कपडे.
हो.
मशीन टाकायचं असतं.
कसे काय मशीनकडे?
टाकू.
हो.
असं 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 टाकायचं, पण करायचं.
आणि कपडे कसे बाहेरचे?
खोलून असं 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 करायचं.
हो, ते बरोबर आहे. विचार त्यांना.
बरोबर आहे. हा, बरोबर आहे, बरोबर. मी नाही दिसत आहे मी.
दिसेल तू.
मी म्हणते किती.
मीठ सगळं त्यामध्ये ॲड केलं आणि सगळं एकाच ॲड केलं, वरतून टाकायची गरज नाही.
काय मम्मी?
आता उकळी आल्यावर यात वड्या टाका. भात ठेवला एका साईडला. चपाती झाली आहे. सुट्टी असल्यामुळे लेट झाली नाश्ता. दाखव. छान पाणी उकळलंय.
ते बघ.
हो, आता आपण यात वळू.
चला.
जेवढे लागते तेवढे शकतो आपण. थोडं पाणी जास्त घालायचं त्यामध्ये. ते नको.
ये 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 ये.
तुला चटका लागेल तिथून.
ये घे.
नको. बघा कशी वाटते रेसिपी. भातासोबत, सोबत, चपातीसोबत छान लागतं. लिंबू पिळून नॉन खाणाऱ्या व्यक्तींसाठी चांगली आणि सोपी पद्धत आणि छान रेसिपी आहे. हे बघा झालं. तिथून ते नाही खात आम्ही तिखट जास्त. रेसिपीला मुद्दा जास्त करते.
एकदम कधी आला आला.
चला, कशी वाटते रेसिपी?
छान वाटली.
आवडली हा?
हा.
तुम्हाला आवडली का?
नाही आवडली. लगेच बघ कसे छान वाटलं.
हे बघा.
बघा.
ते तुमचा हात नाही पडतो, तू कशाला उभा राहतो? कशातील बघा, हात नाही ना, मग त्यात नाही तर तो लो राहतो. घेऊन ये आणि स्वतः राहतो, त्याला द्यायचं नाही. चला मग यायला बाय.
आई.